नमस्कार, मी शेतकरी मित्र संदीप मुठाळ. मित्रांनो, आजचा जो एरिया, आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यातील साखळी या गावी आलो. तर तुम्ही पाहू शकता इथं विहीर पहा. आता मी सध्या मित्रांनो विहिरीत उतरलेलो आहे. तर ही एक विहीर आहे. आमचे जे शेतकरी मित्र येतात, एक उगले, गणेश उगले, तर यांची एक विहीर होती मित्रांनो. ही विहीर दिलेली होती आपण. तर काय झालं, आपण ज्या हिशोबाचं पाणी सांगितलं मित्रांनो, त्याच हिशोबाचं लागलं. कारण की आता जर सध्याचा जर पाहिला मित्रांनो, हा सध्या आता दुसरा महिना चालू आहे. या दुसऱ्या महिन्यात जर या विहिरीला पाहिलं तर तुम्ही सगळीकडून पाणी पाहू शकता. एकदा इकडे दाखवा, मागच्या साईड दाखवा. ही तुम्ही पहा मित्रांनो, सगळीकडून पाणी एकदम एकदम चांगलं पाणी पडू राहिलं या विहिरीला. झालं काय मित्रांनो, जेव्हा आम्ही या शेतात पाणी पाहायला आलो होतो तेव्हा उगले साहेबांच्या क्षेत्रात फक्त तुरीचं क्षेत्र होतं, कारण की त्यांना इरिगेशन करण्यासारखं पाणी नव्हतं. पण आज आपण ज्या हिशोबाचं पाणी दिलं त्या हिशोबाचं पाणी एकदम मित्रांनो चालू, कारण की विहीर सध्या खोदणं चालू आहे. वरतून पाणी लागलेलं आहे, मधात हा थोडासा काळा दगड गेला आणि नंतर परत नरम खडकाचा जॉईंट या विहिरीला लागला मित्रांनो. पण काय होते, मी सांगितल्यापेक्षा जे आमचे गणेश उगले येतात ते तुम्हाला सांगतील पाणी कसं सांगितलं होतं, कोणत्या स्वरूपाचं सांगितलं होतं आणि कोणत्या स्वरूपाचं लागलं. तर गणेश भाऊ, तुम्ही एकदा सगळे आपले शेतकरी बांधव येतं समोरचे, यांना तुम्ही सांगा की कसं स्वरूपाचं पाणी सांगितलं होतं आणि कसं लागलं आपल्याला.
जे आपल्या संदीप भाऊनं सांगितलं होतं की बा तुम्हाला पाणी चांगलेलं, आपण मे महिन्यातलं पाणी पाहिलेलं आहे शेवटी शेवटी जूनच्या आणि मेच्या शेवटच्या हप्त्यामध्ये, तरी पण आपल्याला स्वरूपात 3 HPचा पंप जवळपास 1.5 ते 2 तास आज चालतो आहे आता सध्या, तरी चांगल्या प्रकारे पाणी लागलेलं आहे आपल्याला.
तर मित्रांनो एकच आहे, काय झालेलं माहिती आहे का, मागच्या वेळेस आम्ही हा पॉईंट पाहिला होता उन्हाळ्यात. यावर्षी त्यांनी विहीर स्टार्ट केली. विहीर स्टार्ट केल्यानंतर आज मला या गावात काही पॉईंट होते, तर परत आज व्हिजिट झाली या विहिरीवर. सांगायचं एकच आहे मित्रांनो की आता या दुसऱ्या महिन्यात भरपूर लेवल कमी झालेल्या आहेत विहिरीच्या, तरीही काय झालेलं आहे, जसे स्वरूपाचं पाणी पाहिजेत आपल्याला त्या स्वरूपाचंच पाणी मित्रांनो या विहिरीला लागलेलं आहे. काय असते, कडक आणि नरमचे जे जॉईंट असतात त्या जॉईंटवर मी प्रत्येक वेळेस म्हणतो की पाणी त्या स्वरूपाचं लागायला पाहिजेत. तर त्याच स्वरूपाचा आता तुम्ही इकडचा जर एरिया पाहिला तर या एरियात पहा मित्रांनो, हा जो एरिया आहे जसं एखाद्या पाण्याचं धबधब्याचं कसं स्वरूप राहते त्या स्वरूपाचं या विहिरीला सगळीकडून पाणी आहे मित्रांनो. कारण काय झालेलं आहे, दोन्ही कडकाचा खडक आणि कडकचा जो नरम आणि कडकचा जो जॉईंट आहे त्या जॉईंटवरच या दोन्ही खडकाच्या गॅपला पाणी लागलेलं आहे. काय असते, जे माझे शेतकरी बांधव आहेत त्यांना सांगतो की काही ठिकाणी पाण्याचं जर कमी प्रमाणात असेल तर कमी प्रमाणात लागते, पण जर काही ठिकाणी चांगल्या प्रमाणात पाणी असेल तर त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणात लागू शकते मित्रांनो. हा जर एरियाचा एक तुम्ही बेल्ट पाहिला तर या विहिरीला काय झालेलं, वरचा कडक आणि नरमचा जॉईंट, त्या जॉईंटून पाणी आलेलं आहे. खाली कडक नरमचा जॉईंट लागला, पण त्या जॉईंटमधून जसं पाणी पाहिजे तर आम्हाला अपेक्षित प्रमाणात त्या हिशोबाचं पाणी लागलेलं नाही. कारण की तो जो दगड आहे हा थोडासा माजऱ्या टाईप, लाल माजऱ्या टाईप आहे, पण तिचे जॉईंट पाहिजेत आपल्याला, जो पस्ते पाहिजेत त्या पस्त्याचा जॉईंट तो दगड नाहीये. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, हा जो वरचा पट्ट्यातलं पाणी आहे पण हा एकदम बेस्ट पाणी मित्रांनो. कारण की आता तुम्ही जर खाली पाहिलं तर आम्ही थांबल्या थांबल्या आता पोकल्यान चालू होतं, थांबल्या थांबल्या मित्रांनो कमीत कमी आज इथं टोंगळाभर पाणी जमा झालेलं आहे. कारण की मी सध्या बकेटमध्ये उभा आहे, बकेटमध्ये उभं राहून एक व्हिडिओ बनवत आहे आम्ही, कारण की ते पलीकडे मुरमाच्या गंजावर उभे आहेत. सध्या विहीर खोदणं चालू आहे मित्रांनो, पण आम्ही ज्या हिशोबाचं पाणी सांगितलं होतं त्याच हिशोबाचं लागलं आहे मित्रांनो. हे सगळ्यात मोठा आनंद आहे. धन्यवाद. आता पाटील एक साधा.